Hello to all friends, कसे आहात सगळे? Radio M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. प्रत्येकाच्या मनात एक आदर्श व्यक्ती असलीच पाहिजे. तर मित्रांनो, हे होतं आजचं विचारधन. यानंतर ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. दिनविशेष या सत्रांतर्गत आपण महत्त्वाच्या घडामोडी, जन्म, मृत्यू, काही महत्त्वाच्या घटना याविषयीची माहिती दिनविशेष या सत्रात घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या एकवीस एप्रिलच्या दिनविशेष या सत्रात. आजच्याच दिवशी सातशे त्रेपन्न ईसापूर्व रोम्युलस यांनी रोम स्थापन केले होते. इटलीच्या मध्य पश्चिम भागात लात्सियो प्रांतामध्ये तिबेर व ॲनियन नद्यांच्या संगमावर वसलेल्या रोम शहराला अतिप्राचीन इतिहास आहे. इसवी सन पूर्व आठव्या शतकापासूनच्या लिखित इतिहासात रोमचा उल्लेख आहे. एका नोंदीनुसार रोमची स्थापना एकवीस एप्रिल इसवी सन पूर्व सातशे त्रेपन्न रोजी करण्यात आली होती. ऐतिहासिक रोमन साम्राज्याची राजधानी रोम या ठिकाणीच होती. दुसऱ्या शतकापासून पोपचे वास्तव्य रोम शहरामध्ये राहिले आहे. एकोणीसशे एकोणतीस साली स्थापन झालेल्या व्हॅटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान देश पूर्णपणे रोम शहराच्या अंतर्गत आहे. रोम हे इटलीमधील सर्वात लोकप्रिय, युरोपीय संघांमधील तिसरे तर जगातील अकरावे लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थानांपैकी रोम हे एक आहे. रोम ही इटली देशाची राजधानी व सगळ्यात मोठे शहर आहे. रोम शहरात अंदाजे सत्तावीस लाख तर महानगर परिसरात सदोतीस लाख लोकवस्ती आहे. रोमच्या इतिहासानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे साठ साली रिओ दी जानेरो ह्या ब्राझील देशाच्या राजधानीचे उद्घाटन झाले होते. एकोणीसशे बहात्तरमध्ये अपोलो सिक्स्टीन या अमेरिकन अंतराळयानातून गेलेले जॉन यंग आणि चार्ल्स ड्यूक हे अंतराळवीर चंद्रावर उतरले. आजच्याच दिवशी अठराशे चौसष्ट साली जर्मन अर्थशास्त्रज्ञ आणि समाजशास्त्रज्ञ मॅक्स वेबर यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चौदा जून एकोणीसशे वीस रोजी झाला. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारताचे बारावे पंतप्रधान म्हणून डॉक्टर इंद्रकुमार गुजराल यांनी सूत्रे हाती घेतली होती. दोन हजार तेरा साली गणिततज्ज्ञ, ज्योतिर्विद आणि अतिवेगाने आकडेमोड करणारी भारतीय महिला म्हणजेच जिला मानवी संगणक असं म्हटलं जायचं अशा शकुंतला देवी यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चार नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी झाला. मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये शकुंतला देवी यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकणार आहोत, तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र सुद्धा नक्की ऐका. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी दोन हजार साली आई वडिलांच्या संपत्तीत परावलंबी विधवेलाही अधिकार असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अंमलात आणला गेला. एकोणीसशे बावीस साली स्कॉटिश साहसकथा लेखक ॲलिएस्टर मॅकलिन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दोन फेब्रुवारी एकोणीसशे सत्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सव्वीस साली इंग्लंडची राणी एलिझाबेथ दुसरी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे चौतीसमध्ये महाराष्ट्र लोकधर्म मराठी संस्कृतीचे जर्मन अभ्यासक डॉक्टर गुंथर सोन्थायमर यांचा जन्म झाला. एकोणीसशे पंचेचाळीस साली भारतीय क्रिकेटपटू आणि अंपायर श्रीनिवास राघवन व्यंकट राघवन यांचा जन्म झाला. पंधराशे नऊ साली इंग्लंडचा राजा हेनरी सातवा याचं निधन झालं. त्याचा जन्म अठ्ठावीस जानेवारी चौदाशे सत्तावन्न रोजी झाला. एकोणीसशे पन्नासमध्ये हिंदी आणि मराठी चित्रपट अभिनेते शिवाजी साठम यांचा जन्म झाला. त्यांनी सी I D या मालिकेत भूमिका केलेली होती आणि त्यांची ही भूमिका प्रचंड गाजली होती. एकोणीसशे दहामध्ये अमेरिकन विनोदकार आणि कादंबरीकार मार्क ट्वेन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तीस नोव्हेंबर अठराशे पस्तीस रोजी झाला. एकोणीसशे अडोतीस साली पाकिस्तानी कवी आणि तत्वज्ञ सर मोहम्मद इक्बाल यांचं निधन झालं. त्यांचा जन्म नऊ नोव्हेंबर अठराशे सत्याहत्तरमध्ये झाला. एकोणीसशे शेहेचाळीस साली ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ जॉन मायनार्ड केन्स यांचं निधन झालं. त्यांचा जन्म पाच जून अठराशे त्र्याऐंशी रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे बावन्न साली इंग्लिश राजकारणी सर स्टॅफोर्ड क्रिप्स यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चोवीस एप्रिल अठराशे एकोणनव्वद रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तुम्ही आमचं दिनविशेष हे सत्र पाहू शकता आणि पुन्हा ऐकू शकता. आजच्या तारखांचे सुद्धा दिनविशेष तुम्ही पाहू शकता किंवा पुन्हा ऐकू शकतात आणि त्याच्या नोंदीसुद्धा करून ठेवू शकतात. पण त्यासाठी तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागणार आहे. आमचं spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा आमचं दिनविशेष हे सत्र ऐका आणि पहा.
चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या दिनविशेष या सत्रात.